आतिरिक्त आयुक्त विना पवार यांनी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त भाविकांच्या मार्गावरील स्वच्छतेची पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेच्या आतिरिक्त आयुक्त विना पवार यांनी आगामी कोजागिरी पौर्णिमेनिमित्त तुळजापूरकडे पायी जाणाऱ्या भाविकांच्या मार्गावरील स्वच्छतेची विशेष पाहणी केली. या पाहणीचा उद्देश भाविकांसाठीचा मार्ग पूर्णपणे स्वच्छ ठेवणे हा होता. तुळजापूरला जाणारे भाविक यांना शहरातील दानशूर व्यक्ती हे महाप्रसाद ठेवतात, त्या ठिकाणी कचरा होतो. त्या अनुषंगाने शहरातील सात रस्ता परिसर, भैया चौक, जुने मिल कंपाऊंड, संभाजी महाराज प्रशाला या प्रमुख मार्गांवर आतिरिक्त आयुक्त विना पवार यांनी स्वतः फिरून स्वच्छतेचा कामाचा आढावा घेतला. रस्त्याच्या दुतर्फा असलेला कचरा योग्य पद्धतीने उचलला जातो की नाही याची त्यांनी बारकाईने तपासणी केली. पाहणी दरम्यान आतिरिक्त आयुक्तांनी रस्त्यावर झाडलोट करणाऱ्या सफाई कर्मचाऱ्यांशी थेट संवाद साधला. त्यांनी कर्मचाऱ्यांना कचरा हातगाडीमध्ये व्यवस्थित भरेल आणि रस्त्यावर अजिबात पसरणार नाही यासाठी विविध सूचना दिल्या. तसेच कामात स्वच्छता आणि शिस्त राखण्याची सूचना सफाई कामगार यांना दिल्या. पायी जाणाऱ्या भाविकांच्या मार्गावर कोणतीही अस्वच्छता होऊ नये यासाठी संबंधित आरोग्य निरीक्षकांनाही त्यांनी आवश्यक त्या सूचना दिल्या आणि मार्गदर्शन केले. यावेळी घनकचरा व्यवस्थापन विभागाचे सफाई वाहक अधीक्षक अनिल चराटे यांच्यासह इतर अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.